आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव Berger paints, Shrigonda.
Berger company anti dust हा एक नंबर क्वालिटी कलर. सगळ्यात महत्वाचं म्हणजे डस्ट पासून संरक्षण आणि एकदम चमकदार अशा प्रकारचा हा कलर आहे आणि टेम्परेचर जवळपास पंधरा टक्के टेम्परेचर यातून अं, कमी होतं. बेस्ट.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, श्री संत शेख महंमद महाराजांच्या मंदिर जीर्णोद्धारासाठी कीर्तनकार व प्रवचकार श्रीगोंद्यामध्ये एकवटणार. तर हरिभक्तपरायण माणिक महाराज मोरे बंडातात्या कराडकरांना ऐकण्यासाठी वारकऱ्यांची श्रीगोंद्यामध्ये होणार मांदियाळी. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. संपूर्ण भारत देशामध्ये राष्ट्रसंत श्री संत शेख महंमद महाराज मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी श्रीगोंदा ग्रामस्थांसह तालुक्यातील जनता आग्रही असल्याचं दिसत आहे. या अनुषंगाने नियोजनाची बैठक कालच पार पडली. उद्या पंचवीस हजारांपेक्षा अधिक वारकरी मंडळी टाळ मृदंगाच्या गजरात पालखी घेऊन श्रीगोंद्यामध्ये दाखल होत आहेत. यासाठी मोठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. यावेळी प्रमुख मंडळींनी या संदर्भात पत्रकार परिषद घेतली होती. श्रीगोंदा तालुक्यातील पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना यावेळी संबंधितांनी उत्तरे दिली. Daksh Times twenty फोरला बोलताना ज्येष्ठ नेते घनश्याम शेलार म्हणाले,
श्री क्षेत्र श्रीगोंद्याचे ग्रामदैवत सद्गुरू श्री संत शेख महंमद महाराज यांनी, हे संत तुकाराम महाराज समकालीन संत, यांनी भागवत धर्माचा प्रसार आणि प्रचार केला. जीवनभर पंढरपूरची वारी आणि अभंगवाणी, योगसंग्राम, अनेक साहित्य त्यांनी त्या ठिकाणी निर्माण केलं आणि त्याच्या माध्यमातून भागवत धर्माचा प्रसार आणि प्रचार करण्याचं काम केलं. त्या महाराजांच्या मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा यासाठी अनेक वर्षापासूनचे त्या ठिकाणी प्रयत्न आहेत. मात्र या ठिकाणी पूर्वीचं जे देवस्थान होतं किंवा त्याचं ट्रस्ट होतं ते ट्र ट्रस्ट बदलून संत शेख महंमद महाराज देवस्थान जे होतं त्याच्याऐवजी सुफी संत हजरत शेख मोहम्मद बाबा दरगाह ट्रस्ट अशा प्रकारचं ट्रस्ट स्थापन केलं गेलं आणि हे ट्रस्ट, त्या ट्रस्टचे अध्यक्ष मंदिराच्या जीर्णोद्धारामध्ये अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, वेगवेगळ्या प्रकारचे लिटिगेशन निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यामुळं या मंदिराच्या निर्माणामध्ये खूप मोठा अडथळा निर्माण झालेला आहे. भाविक भक्तांची महंमद महाराजांचं मंदिर व्हावं अशा प्रकारची भावना अनेक वर्षापासूनची असल्यामुळं या मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा यासाठीचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. सर्व प्रयत्न करून झाले. तालुक्यातल्या नेत्यांनी, मुस्लिम धर्मीयांनी, हिंदू धर्मीयांनी एकत्र बसून अनेक वेळेस प्रयत्न केले, प्रशासकीय यंत्रणेने देखील प्रयत्न केले, मात्र या जीर्णोद्धारामध्ये ट्रस्टचे अध्यक्ष अमीन शेख हे अडथळा निर्माण करत असल्यामुळं जनभावनेनं या ठिकाणी आता आंदोलनाचा रेटा निर्माण करून त्या ठिकाणी गुरुवार दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भव्य मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. बेमुदत धरणं आणि बेमुदत गावबंदचा निर्णय देखील या ठिकाणी सगळ्यांनी घेतलेला आहे आणि ते आंदोलन गुरुवारी होणार आहे. या आंदोलनाला त्या ठिकाणी सर्व भाविक भक्तांनी सहभागी व्हावं. या आंदोलनाला मार्गदर्शन करण्यासाठी बंडातात्या कराडकर, तुकाराम महाराजांचे वंशज माणिकप्पा मोरे आणि माऊली कदम, छोटे माऊली हे महाराज मार्गदर्शन करणार आहेत. तालुक्यातले सगळे कीर्तनकार, प्रवचनकार, वारकरी ही सगळी मंडळी आणि सगळे राजकीय नेते या आंदोलनासाठी उपस्थित राहणार आहेत. तरी आपण सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावं अशा प्रकारचं आवाहन मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून समाजाला आणि वारकऱ्यांना करतो. धन्यवाद.
उद्याचे होणारे धरणे आंदोलन व मोर्चा, याचबरोबर वारकरी संप्रदायाचं होणारं एकत्रीकरण या संदर्भामध्ये श्री क्षेत्र मांजरी येथील मुळे महाराज यांच्याबरोबर संपर्क केला असता ते म्हणाले,
श्री संत शेख महंमद महाराज मंदिर जीर्णोद्धार या उद्देशाने उद्या सकाळी नऊ वाजता महाराष्ट्रातील युवक मित्र संतवीर हरिभक्त परायण गुरुवर्य बंडातात्या कराडकर तसेच हरिभक्त परायण वारकरी भूषण वीरमूर्ती माऊली महाराज कदम अर्थात छोटे माऊली तसेच देहूवरून हरिभक्त परायण गुरुवर्य मोरे महाराज उपस्थित राहणार आहेत. श्री क्षेत्र मांजरीवरून अनेक वारकऱ्यांसह आम्ही उपस्थित राहणार आहोत. आपणही बहुसंख्येने उपस्थित राहून संत श्री संत शेख महाराज मंदिर जीर्णोद्धार या उद्देशाने भव्य मिरवणूक मोर्चा निघणार आहे. तरी आपण बहुसंख्येने उपस्थित राहावे, आपणाला नम्रतेची विनंती. रामकृष्ण हरी.
उद्या होणारे आंदोलन व आंदोलनानंतर जर सामंजस्यानी हा विषय संपुष्टात आला तर ठीक, अन्यथा दोन हजार एक सालची परिस्थिती निर्माण होईल की काय अशी नागरिकांमध्ये चर्चा आहे. उद्या म्हणजे सतरा तारखेस मोठ्या संख्येनं आपण सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथे थांबू. पुन्हा भेटू नवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.